नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. जयंत गोगटे यांनी सहवास वृद्धाश्रमात नुकतेच एक गाण्यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा कार्यक्रम छाया गद्रे आणि टीमने सादर केला.
त्यातून पुन्हा तो कसा वेगळा शिल्लक आहे हे सांगणार आहे भजन आहे. हृदयात नयनात मनोमनी राम, हृदयात नयनात मनोमनी राम, Shri Ram Jay Ram Jay Jay Ram, Shri Ram Jay Ram Jay Jay Ram. हृदयात नयनात मनोमनी राम, हृदयात Shri Ram Jay Ram Jay Jay Ram, Shri Ram Jay Ram Jay Jay Ram.
सादर करणार आहोत रामा रघुनंदना. पण आजचा जो उद्देश होता आपल्या सगळ्यांचा की अयोध्येत राम मंदिर झालंय, रामा लल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे, त्या निमित्तानं एक छोटासा कार्यक्रम करावा आणि आजचा दिवस हा आपापल्या परीने स्मरणमय करावा. आणि मला वाटतं बऱ्याचशा प्रमाणात आपण त्याच्यामध्ये यशस्वी ठरलं असं वाटतं. शेवटचं गाणं सादर होत आहे रामा रघुनंदना, सादर करतायत वैभवी.
राम रघुनंदना, राम रघुनंदना. आश्रमातया कधी येशील, आश्रमातया कधी येशील, राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी.